हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते Telly Gappa चॅनलवर. आज माझ्यासोबत all is well फिल्मची कास्ट आहे आणि त्यांच्याशी आपण मनमोकळ्या गप्पा करणार आहोत. तुम्हा तिघांचंही स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. कसे आहात?
उत्तम.
छान.
तुमचं नाव नंदा बजाज आहे?
येस.
क्या बात आहे, नाईस.
राम गोपाल बजाज.
राम गोपाल बजाज की बेटी नंदा बजाज.
बजाज की बेटी अमेरिका से आई है सोने, त्याचे होते सगळं. पण आम्ही खूप छान आहोत. all is well आहे सगळं, उत्तम.
हां, तेच विचारायचं, all is well आहे. मगाचपासून तुम्ही खूप वाट बघितली, मला वाटलं की आधीच तुम्ही येऊन पोहोचलेलात. एक्साइटमेंट खूप जास्त आहे. <laughs> येस, त्याबद्दल काय सांगाल?
खूप एक्साइटमेंट आहे आम्हाला, म्हणजे आमची एक्साइटमेंट तुम्हाला दिसतच असेल आता आमच्या. नाही, पण आम्ही जेन्युअनली खूप एक्सायटेड आहोत आणि अ, हा जो थोडासा लो एनर्जी वाटते ती आम्ही खूप प्रमोट करतोय. पुणा, कोल्हापूर, बेळगाव आम्ही आत्ताच करून आलेलो आहे.
प्रमोशन, हां,
सो आम्ही खूप जास्त एक्झर्टेड आहोत, पण तरी एक्सायटेड आहोत, कारण सिनेमा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवायचा आहे आणि अ, लोकां जास्तीत जास्त थिएटरमध्ये गर्दी व्हावी असा प्रयत्न आहे.
अम, हा म्हणाला तसंच, म्हणजे एक असतं की ट्रेलर आल्यानंतर फिल्म येईपर्यंतची जी एक फेज असते, म्हणजे आता परीक्षा दिली आहे, रिझल्ट येणार आहे, तर ते जे असतं ते नॉर्मल आहे सगळ्यांसाठी. अ, ते थोडं म, अ, थोडं नर्वसनेस, थोडी उत्सुकता, तर ते मला वाटतं सगळ्यांचंच चालू आहे आमच्या टीम मेंबर्सपैकी.
मजा नाही. मी तर खरंच खूप एक्सायटेड आहे. माझा परा पहिला मराठी मूवी आहे, so it feels really nice to be a part of this.
येस.
Yeah.
Trailer आला त्यानंतर एक लाईनर
<laughs>
वडापाव बघितला? Sorry sir.
ही मजा मला वाटतं पूर्ण फिल्ममध्ये पण झाली असेलच ना?
Sorry. हो हो.
ही मजा बोलायला कमी देत असतील हे तिघं मिळून.
<laughs> ते जास्त हसवतात, बोलायला नाही देत.
<laughs> ट्रेलर आला त्यानंतर काय रिॲक्शन झालेत?
ट्रेलर आल्यावर I think खूप चांगले रिॲक्शन होत्या, कारण खूप दिवसानंतर अशी एक आउट अँड आउट कॉमेडी येते आम आणि क्लीन आहे, कुठेच तुम्हाला डबल मिनिंग ह्युमर दिसणार नाही आणि थोडीशी त्या क्राईम कॉमेडी झोनमधली आहे, म्हणजे हेराफेरी वगैरे जे लोकांना जत्रा जे लोकांना बघायला आवडतात, फ्रेंड ऑफ मित्रांची कॉ मित्रांची फिल्म आणि परत अ, सगळा गोंधळ जो होतो सगळ्या गोष्टींमुळे, हॉचपॉच कॉमेडी ज्याला आपण म्हणतो, थोडी त्या झोनमधली आहे. या वर्षात आणि बऱ्याच दिवसात असा सिनेमा आलेला नाही आहे मराठीमध्ये, त्यामुळे वेगळी एक्साइटमेंट पण आहे लोकांना. I hope cinema बघून सुद्धा तीच एक्साइटमेंट तेवढी राहील.
पॉझिटिव्ह आहेत सगळ्या ज्या काही रिॲक्शन्स आल्या ट्रेलर बघून, लोकांना आवडतो, एक फ्रेशनेस आहे. अ, अ, तीन तरुणांची गोष्ट आहे. परत हा जसं म्हणाला की बऱ्याच कालावधीनंतर एक कौटुंबिक विनोदी चित्रपट प्रेक्षकांच्या भेट भेटीला येतोय. म्हणजे निखळ विनोद आहे त्यामध्ये, क्लीन विनोद आहे, म्हणजे फॅमिली बरोबर आपण एन्जॉय करू शकू सिनेमा थिएटरमध्ये अशी ही दोन तास पूर्ण एंटरटेनमेंट असणारी फिल्म आहे. त्यामुळे ट्रेलरचे रिॲक्शनसुद्धा खूपच पॉझिटिव्ह आहेत.
येस, ॲक्च्युली ट्रेलर खूप छान आहे आणि आम्हालाही बघून मजा आली, प्रेक्षकांना नक्कीच आवडेल. ट्रेलरमध्ये बघायला मिळते की तुम्हाला एक पैशांची बॅग सापडते, तर असं खऱ्या आयुष्यात असं कधी झालंय का की आपण रस्त्यावरून जाताना निदान एखादी नोट म्हणा किंवा काही पैसे भेटले, तसं कधी झालंय का?
हो.
एकदा काय झालं, माझ्या वॉलेटमध्ये पाचशे रुपये होते आणि ते मी पडले माझ्या बिल्डिंगच्या गेटवरती आणि मी गेलो दुकानामध्ये काही गोष्टी घ्यायला, घेतले आणि मला रिअलाइज झालं, अरे शिट, पाचशे रुपये गेले.
बरं. हां. पैसे.
आणि तेव्हा मी I think दहावीत वगैरे होतो, त्यावेळेला माझ्यासाठी पाचशे रुपये म्हणजे पन्नास हजार होते.
हं.
सो मी खूप डिप्रेस्ड, मी खूप स्वतःला कोसत कोसत परत आलो. बघतो तर गेटवरती मला पाचशे रुपये पडलेले दिसले.
वाव, पण मिळाले.
मिळाले ते परत मला, माझे माझे मिळाले.
<chuckles>
सो माझे पडलेले मला खूपदा मिळाले, इतरांचे पडलेले एवढे नाही.
नाही, मला काय असे एवढे पाचशे रुपये वगैरे <laughs> नाही, मला म्हणजे चिल्लरच मिळाले.
माझेच पडलेले मिळाले मला तरी.
अच्छा, परत मिळाले तुला. नाही, मला शाळेत असताना कोल्हापुरात मी राहायचो, त्यात चिल्लर बिल्लर खूप मिळ मिळायचे रस्त्यात पडलेल्या, पण आम्ही मित्र ते तेवढंच म्हणजे ते त्या वयात जे असतं का काहीतरी चला याची कुल्फी खाऊ किंवा ते असे कुठेतरी खर्च करून टाकू.
हां. हां.
पण आता सापडले तर मग मी देऊन टाकतो कुणाला तरी.
अरे वा. तुझा असा काही अनुभव आहे का?
नाही.
<laughs>
नाही, मला कधी नाही मिळाले पैसे.
नाही. अ, तीन मित्रांची गोष्ट आहे, म्हणजे ते आधी अननोन असतात, नंतर जाऊन मित्र होतात. तर तुम्हा सगळ्यांचा एक सो एका एकमेकांसोबत काम करण्याचा अनुभव कसा होता? एकमेकांना आधीपासून ओळखत होतात का किंवा आता भेटलात तर?
म्हणजे या दोघांना अभिजित दादासोबत मी आधी काम केलेलं आहे, सयाजी सरांना मी खूपदा भेटलो आहे आणि दादा आणि रोहितला मी खूप आधीपासून ओळखतोय.
हां.
नक्षत्राशी, अमराशी, सायलीशी माझी फार ओळख नव्हती, पण आम्ही जेव्हा सेटवर भेटलो, आम्ही जेव्हा काम करायला लागलो तेव्हा आमचं बॉन्डिंग खूप आपाप, खूप ऑर्गॅनिकली खूप छान झालं. कारण सगळेच छान आहेत, सगळेच चांगले कलाकार आहेत, सगळ्यांनी खूप कामं केलेली आहेत, सगळ्यांना खूप अनुभव आहे. त्यामुळे जे एक जेलअप होणं म्हणतो आपण ते खूप इझी आणि सोप्यारीत्या झालं. आम्हाला फार त्यासाठी काही वेगळे प्रयत्न करायला लागले नाहीत आणि ते ट्युनिंग सिनेमात पण दिसून येत आहे.
हं. ओके.
जसं हा म्हणाला तशी आमची तिघांची एकमेकांबरोबर ओळख होती. म्हणजे मी अभिनयला मी या आधीपासून खूप वर्ष ओळखतोय. Priyadarshan जाधव दादालाही या आधी बऱ्याच वर्षापासून ओळखतो आणि त्याच्याबरोबर मी कामही केलं. या फिल्मच्या आधी त्याने दिग्दर्शित केलेली जी फिल्म आहे त्यात मी काम केलं, त्याच्याबरोबर त्याने दिग्दर्शित केलेल्या नाटकात काम करतो, त्यामुळं आमची ओळख आहे. पण आम्ही या निमित्तानं आम्ही काम एकत्र करतोय. म्हणजे Priyadarshan Jadhav as a co co actor म्हणून त्याच्याबरोबर मी ॲक्टर म्हणून पहिल्यांदा काम करतोय, अभिनयबरोबर पहिल्यांदा काम करतोय. सयाजी सरांबरोबर याआधी एका हिंदी फिल्ममध्ये आम्ही एकत्र होतो, तिथे काम केलं होतं. आणि बा बाकीचे सगळे आपले जे आहेत, अभिजित चव्हाण पासून अजय दादा वगैरे, या सगळ्यांची आधीपासून खूप ओळख होती आणि या सगळ्यांबरोबर काम पहिल्यांदा करतोय. अमायरा नक्षत्र सायली बरोबर पहिल्यांदा काम करतोय. पण एक तुमचे कॉमन इंटरेस्ट मॅच झाले, आवडीनिवडी मॅच झाल्या की एक कम्फर्टेबल होऊन जातं ते जे काही बॉन्डिंग होतं ते. तर ते सगळंच ते या लोकांच्या बाबतीत झालं आणि ते स्मूथली शूटिंग गेलं पुढे.
तुझा एक्सपिरियन्स?
मी तर कोणालाच ओळखत नव्हते सेटवर, पण अ, जेव्हा आले तेव्हा मला खूप कम्फर्टेबल वातावरण, I was very comfortable आणि अ, कधी असं वाटलं नाही, कधी असं stressful, it was not stressful, it was not negative. I always felt comfortable on the set. सगळे असे खूप अ, चांगले होते, फनी होते, चिल होते सगळे. So it felt really nice. खूप अ, सगळ्यांबरोबर वेगळं वेगळं जेलअप झालं माझं. I met an amazing team, amazing people, really nice co-stars, which are now my friends. I can say that. So yeah, it was very nice experience for me.
मजा आली. बरं, आणि आता जर विचारायचं झालं की ॲक्टिंग तिघांबद्दल, हा, तिघांबद्दल, तर ॲक्टिंग कोणाची आवडते असं म्हणायला गेलं तर प्रत्येकाने एक एक नाव घ्यायचंय.
म्हणजे in general
in general म्हणजे आत्तापुरतं मला तिघांबद्दल, तू त्या दोघांबद्दल कोणाची ॲक्टिंग तुला आवडते ते सांगायचं.
म्हणजे आ- मी ह्याची मी माझे ह्याच्याबरोबर सीन्स नव्हते, बट ट्रेलरमध्ये बघितलंय तर I think he can do this innocent kind of funny guy.
हम्म.
You can play that very well.
yeah I play that in real life also.
I think तुझं fee I can see that. त्याची ऍक्टिंग I think सेटवर तर नाही बघितली, <laughs> बट आउट ऑफ सेट खूप वेळा बघितली आहे.
त्याची
ह्याची I had scenes with him.
एक सेकंड.
So जो फायटिंग सीन होता, I really liked it. It was very organic, very nice.
तू काय सांगशील अभिनय दोघांबद्दल?
मी पण अमायराची ऑफसेटच सगळी ऍक्टिंग बघितली आहे, त्यामुळे ती खूप छान ऍक्टर आहे ऑफसेट, मला खूप आवडते. आणि सत्तावीस तारखेला जेव्हा मी सिनेमा बघेन तेव्हा मला तिची ऑनस्क्रीन पण आवडेल, मला याची खात्री आहे.
हो.
रोहित्याचं काम मी स्टेजवर बघितलंय, मी ऑन स्क्रीन बघितलंय, मला तो खूप आवडतो ॲज अन ॲक्टर.
हम्म.
एकतर त्याच्याकडे रेंज खूप आहे, आणि ॲक्टिंगची रेंज आहेच, त्याचबरोबर तो ज्या प्रकारे मिमिक्री करतो त्याची पण रेंज त्याची कमाल आहे. पण तेवढ्याच त्या मिमिक्री आर्टिस्टचं असं असतं की कधी कधी त्यांना खूप बांधलं जातं, की त्यांना त्या साच्यात बसवलं जातं की बाबा तुम्ही मिमिक्री आर्टिस्ट आहात, तुम्ही ॲक्टर नाही आहात. त्यांना खूप त्यांच्यावरती तो अन्याय केला जातो.
हम्म.
पण रोहित्यासोबत सदैवाने तसं झालेलं नाही आहे, कारण तो खूप कमालीचा ॲक्टर आहे आणि त्याला दोन्ही गोष्टी, त्याला दोन्ही साईड्स खूप छान प्रकारे एक्सप्लोअर करायला मिळतात. म्हणजे तो नाटकही करतो, तो कॅरेक्टर्सही करतो आणि त्याचबरोबर तो व्हॉइस ॲक्टिंगसुद्धा करतो, जिकडे त्याला त्याचा तो त्याचा तो टॅलेंट, त्याचं ते स्किल पण वापरता येतं. सो I think ते खूप कमेंडेबल आहे त्याच्या बाबतीमधलं.
वाव.
मला वाटतंय आपली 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 एक स्वतःची एक स्टाईल असते.
हम्म.
प्रत्येकजण आपापल्या परीने कॅरेक्टर शोधायचा आणि ते कॅरेक्टर प्ले करायचा प्रयत्न करत असतो. तर त्यात असं मला कुठे वाटत नाही की ह्याची ॲक्टिंग आवडली, ह्याची ॲक्टिंग आवडली नाही, असं नाही. आपल्याला राजेश खन्नाही आवडतो, बच्चनही तितकाच आवडतो, आपल्याला धर्मेंद्रही तितकाच आवडतो आणि आपल्याला अमरीश पुरीही तितकाच आवडतो.
राईट.
सो प्रत्येकाच्या स्टाईल्स आणि ॲप्रोच व्हायच्या पद्धती या वेगवेगळ्या असतात.
बरोबर.
पण अ, अ, अभिनयाच्या बाबतीत बोलायचं झालं तर अ, अभिनयाचा ब- एक प्रामाणिकपणा, एक ऑनेस्टी, प्रोजेक्टकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे त्याचा, तो ओव्हरऑल प्रोजेक्टचा विचार करतो, अ, ना की फक्त स्वतःचं कॅरेक्टर किंवा हा पर्टिक्युलर सीन ह्याचा विचार न करता तो ओव्हरऑल प्रोजेक्टचा विचार करून त्या सीनला ॲप्रोच होतो.
हम्म.
अमायराकडे तीच ऑनेस्टी आहे. तिची पहिलीच फिल्म असल्यामुळे अ, त- त- ती ती कुठल्या दडपणाखाली काम नाही करत आहे, ही खूप अ, चांगली गोष्ट आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे ऑनेस्टी ही बेसिकली प्रत्येकाच्या कामामध्ये आहे. या फिल्ममध्ये जेवढे जेवढे जण काम करतात, सयाजी सर सर कुठे आहे आत्ता तो माणूस, काय लेवलला आहे आणि किती काम केले, वेगवेगळ्या भाषांमधून काम केले, तर त्यांच्याकडून हे शिकण्यासारखं आहे की त्याचं बर्डन कुठल्याही नवीन कलाकाराला जाणवू न देता कसं काम केलं पाहिजे. तर प्रत्येकाकडून काही ना काहीतरी घेण्यासारखं आहे.
नक्कीच, आणि खूप काही शिकायला सुद्धा मिळालं असेल, कारण खूप चांगले आणि दिग्गज कलाकार सुद्धा आहेत या फिल्ममध्ये.
ॲब्सोल्युटली.
तर आतापर्यंत प्रमोशन्स खूप छान झालेत, all is well सगळं आहे, यापुढे सगळं all is well होईल. प्रेक्षकांना काय सांगाल?
येत्या सत्तावीस जूनला आमचा सिनेमा येतोय all is well, आणि तुमच्या संपूर्ण मित्रपरिवारासोबत, फॅमिलीसोबत तुम्ही हा सिनेमा जाऊन तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात बघू शकता आणि याचा खूप आनंद घेऊ शकता आणि तुमचा प्रतिसाद आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.
अ, बऱ्याच कालावधीनंतर एक छान कौटुंबिक विनोदी चित्रपट अ, आपल्या भेटीला येतोय सत्तावीस जूनला.
थोडंसं
all is well नावाची अ, फिल्म आमची रिलीज होते. पूर्ण कुटुंबासोबत तुम्ही दोन तास एन्जॉय करू शकता आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. प्लीज बघा all is well.
Thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.